नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आता उन्हाळा सुरू होणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये सर्वांनाच दही ताक हे खायला लागतं. तर उन्हाळ्यात ज्यावेळेस आपण दही लावतो ना, तर त्यावेळेस दह्याला खूप सारं पाणी सुटतं. तर आज आपण या ठिकाणी अगदी डेरीसारखं घट्ट दही कसं बनवायचं, त्याचबरोबर दही आंबट होऊ नये यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक टिप्स सांगणार आहे. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता लगेचच आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. पातेलं घेत असताना शक्यतो मोठंच घ्यायचं आहे, कारण आपल्याला या ठिकाणी हे जे दूध आहे ते उकळून घ्यायचं आहे. तर दूध उकळण्यासाठी आपण जेवढं दूध घेणार आहोत त्यापेक्षा थोडंसं पातेलं मोठं घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी 1 लिटर गाईचं दूध घेत आहे. तर 1 लिटर दूध बसून त्यापेक्षा थोडंसं वरती आपल्याला हे दूध उकळण्यासाठी जागा शिल्लक राहिली पाहिजे, एवढं मोठं आपल्याला या ठिकाणी पातेलं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी म्हशीचं सुद्धा दूध या ठिकाणी वापरू शकता. तर आता आपण 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी ॲड करायचं नाही, कारण पिशवीचं दूध आहे तर यामध्ये ऑलरेडी थोडंसं पाणी त्यांनी ॲड केलेलं असतं. जर तुम्ही घरगुती दूध घेत असाल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून घेऊ शकता. तर आता आपण हे जे पातेलं आहे ते गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला या दुधाला लो मीडियम फ्लेमवरती 9 ते 10 मिनिटं चांगलं खळखळून उकळून घ्यायचं आहे. तर हे दूध आत्ता 1 लिटर आहे, पण हे उकळल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 0.75 लिटरच शिल्लक राहिलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे दूध छान असं उकळलेलं आहे. आता जी वरती साय आलेली आहे ती सुद्धा आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर दही लावण्या अगोदर आपण हे जे दूध आहे ते व्यवस्थित उकळून घेतलं ना की काय होतं, यामधला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळे काय होतं की आपलं दहीसुद्धा अगदी छान असं डेरीसारखं घट्ट लागलं जातं आणि त्याचबरोबर आपल्या दह्याला पाणीसुद्धा अजिबात सुटत नाही. आता आपल्याला हे दूध उकळून झाल्यानंतर याला कोमट करून घ्यायचं आहे. याला आपल्याला पूर्णपणे थंडसुद्धा करून घ्यायचं नाही किंवा गरमसुद्धा ठेवायचं नाही. हाताला सोसवेल इथपर्यंत आपल्याला याला कोमट करून घ्यायचं आहे. जर आपण हे दूध पूर्णपणे थंड केलं ना तर आपलं जे दही आहे ते व्यवस्थित लागत नाही किंवा दही लागायला जास्त टाइम लागतो आणि जर आपण याला गरम असतानाच दही लावलं तर आपल्या दह्याला पाणी सुटतं. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी दही लावताना लक्षात घ्यायची आहे. आता दूध कोमट होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी एका वाटीमध्ये 3 चमचे दही घेतलेला आहे. दही किंवा आपण याला विरजण सुद्धा म्हणतो. तर आता आपण याला एकदा व्यवस्थित चमच्याने असं फेटून घ्यायचं आहे. तर या विरजनाला आपण व्यवस्थित असं फेटून घेतलं ना की आपलं दही सुद्धा अगदी व्यवस्थित लागलं जातं. तर आपण याला 2 मिनिटं चांगलं असं फेटून घेणार आहोत.
आता आपण या ठिकाणी हे जे विरजण आहे किंवा दही आहे याला व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरीकडे आपलं दूधसुद्धा व्यवस्थित असं कोमट झालेलं आहे. आता कोमट झालेल्या दुधापैकी आपल्याला या ठिकाणी 4 ते 5 चमचे दूध आपल्याला या दह्यामध्ये किंवा विरजणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आपण या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही दही लावत असाल तर त्यावेळेस शक्यतो असं पसरट पातेलं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपलं जे दही आहे ते व्यवस्थित लागल्या जाईल आणि त्याला पाणीसुद्धा सुटणार नाही. तर आता आपण जे विरजण घेतलेलं होतं ते आपण आता या पातेल्याला सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पातेल्याच्या सर्व बाजूंना अशा प्रकारे हे विरजण लागलं गेलं ना की आपलं जे दहीसुद्धा आहे ते व्यवस्थित सगळीकडून एकसारखं असं घट्ट बनलं जातं. पातेल्याच्या सर्व बाजूंना व्यवस्थित विरजण लावून झाल्यानंतर आता आपण जे कोमट करून घेतलेलं दूध आहे ते आता आपल्याला या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सर्व दूध टाकून घेतलेलं आहे आणि आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला हे जे दूध आहे ते फ्रीजमध्ये न ठेवता याला बाहेरच 6 ते 7 तास दही लागण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पण या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 6 ते 7 तास यावरचं झाकण अजिबात खोलून बघायचं नाही, नाहीतर आपलं जे दही आहे ते व्यवस्थित लागल्या जात नाही. आणि 6 ते 7 तास झाल्यानंतर आपल्याला हे जे दही आहे त्याला आपल्याला 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये दही ठेवून घेतल्यामुळे काय होतं की आपलं जे दही आहे ते अजिबात आंबट होत नाही. तर दही आंबट होऊ नये यासाठी आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर 6 ते 7 तास आपण दही बाहेर ठेवल्यानंतर त्याला आपण 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं जे दही आहे ते अगदी व्यवस्थित लागल्या गेलेलं आहे. तर बघा, हात लावल्यानंतर सुद्धा आपलं हे जे दही आहे ते हाताला अजिबात चिटकत सुद्धा नाही. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता दही हे अगदी व्यवस्थित असं घट्ट लागल्या गेलेलं आहे. आता मी तुम्हाला दही या ठिकाणी काढून दाखवते. तर बघा, अगदी डेरीसारखं घट्ट असं आपलं हे दही या ठिकाणी बनलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही. याला तुम्ही चाकूने जरी कट करून बघितलं ना, अगदी याच्या वड्या पडतील असं हे दही घट्ट बनलेलं आहे. चला तर मग तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा अशा प्रकारे दही लावून बघा, तुमचं सुद्धा दही कसं लागलं जातं ते मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसोबत परत भेटू, तोपर्यंत बाय, टेक केअर.